नमस्कार, मी P S I Vaibhav Sangle. Combine Visionच्या या प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज या ठिकाणी लेक्चर घेण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपली जी मुलं आहे, जी स्पर्धा परीक्षा करणारी, जी काबड कष्ट करणारी गोरगरिबांची जी लेकरं आहे, त्या पोरांचे ज्यावेळेस जी आर आला आज की सर राज्यसेवेचा पेपर पुढे गेलाय आणि तो पेपर आता आपला नऊ नोव्हेंबरला होणार आहे, तर म्हणजे त्या पेपरनी नऊ नोव्हेंबरची जागा घेतली, कारण की नऊ नोव्हेंबरला होणार होता आपला गट ब चा पेपर. आता ही अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर विद्यार्थ्यांना कळत नाही का नेमकं काय केलं पाहिजे, त्यांचा संभ्रम होतो, त्यांना मग तिथं थोडंसं मानसिक तणावाला सामोरं जावं लागतं. असे बरेचसे मेसेज आले आपल्या Combine Vision जो टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावरती सुद्धा बऱ्याच विद्यार्थ्यांनी कमेंट केल्या. ज्यावेळेस मी विचारलं आणि मला पर्सनलला बऱ्यापैकी मेसेज येत होते की सर तुम्ही काही करा आज लाईव्ह घ्या. तर आज जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा जो प्लॅटफॉर्म आहे आपण युट्यूबलाच घेतलं, जेणेकरून स्पर्धा परीक्षा करणाऱ्या गावातला प्रत्येक पोराला की इथं आता काय केलं पाहिजे नेमकी समजतच नाहीये, पूर्ण ब्लँक झालंय की आता पुढं काय, तर त्यांच्यासाठी हे आज लाईव्ह घेतलंय आपण. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की आता या ठिकाणी तुम्ही फक्त एकटा असं समजू नका की तुम्हाला एकट्यालाच हा प्रॉब्लेम येतोय की बाबा मी काय करू मला समजतच नाहीये. हा, ही जी गोष्ट आहे ही प्रत्येक मुलासोबत होतीये. म्हणजे आज या ठिकाणी आम्ही बघतोय पुण्यामध्ये तर प्रत्येक ज्यावेळेस परीक्षा पुढे गेली आणि आपला कंबाईनचा पेपर नऊ तारखेला होणार नाही, नऊ नोव्हेंबरला जो होणार होता, असं ज्यावेळेस मुलांना कळलं तर सगळे लायब्ररीच्या बाहेर आले आणि एकच त्यांच्या डोक्यात एकच प्रश्न होता की आता नेमकी परीक्षा कधी होणार, तर परीक्षा कधी होईल, पेपरचं शेड्यूल काय लागेल, कसं होईल, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा करण्यासाठी आज आपण या ठिकाणी लाईव्ह घेत आहोत. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट एक सांगतो, या स्पर्धेमध्ये तोच टिकतो जो सातत्य ठेवतो, जो शेवटपर्यंत या स्पर्धेला घेऊन जातो, शेवटपर्यंत तो सिलेबस सोबत घेऊन जातो. मला मेसेज आले आज की सर पेपर कधी होईल आपला, म्हणजे जर आपला पेपर पुढे गेलाय म्हणजे राज्यसेवेचा पेपर आपल्या पेपरच्या दिवशी आला तर आपला पेपर कधी होईल मग, म्हणजे जो कंबाईनचा पेपर आहे तो केव्हा होईल. खरं तर राज्यसेवेचा पेपर पुढे जाणं गरजेचं होतं मित्रांनो. मराठवाड्यामध्ये किंवा आपल्या काही महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये पूर परिस्थिती खरंच भयंकर होती. मी स्वतःही याबद्दल म्हणजे खरंच मलाही फार वाईट वाटत होतं, कारण की आपले बरेचसे विद्यार्थी हे मराठवाड्यातले आहे, तिथं आई वडील बिचारे कष्ट करतात, शेती करतात आणि ह्या विद्यार्थ्यांना म्हणजे पैसे जे पुरवतात, ज्या म्हणजे जे इन्कम सोर्स आहे त्यांचा शेती, म्हणजे तोंडाशी आलेला घास या लोकांचा त्या ठिकाणी म्हणजे निसर्गाने एक खेचून घेतलेला आहे आपण म्हणू. बघा, ही परिस्थिती खरंच कोणाच्याही वाट्याला येऊ नये. अतिशय वाईट अशी परिस्थिती त्या ठिकाणी मराठवाडा जो भाग आहे सगळा त्या ठिकाणी त्या आपले जे लेकरं आहे, जे अभ्यास करणारे त्यांच्यासोबत झालेली आहे. आता परीक्षा पुढे जाणं संयुक्तिक होतं, परीक्षा पुढे गेली आणि या निर्णयाचा खरंच स्वागत करायला पाहिजे की बाबा विद्यार्थ्यांचा विचार करून सरकारने किंवा आयोगाने परीक्षा पुढे ढकलली. दुसरी महत्वाची गोष्ट, ती परीक्षा पुढे ढकलली परंतु ती कुठ कुठे आली तर नऊ नोव्हेंबरला, ज्या ठिकाणी आपला पेपर होता गट ब चा, गट ब पूर्व परीक्षेचा पेपर होता. मग आता गट ब पूर्व परीक्षेचा पेपर केव्हा होईल? बरेच प्रश्न असे आहे विद्यार्थ्यांचे. बघा पोरांनो, पेपर पुढे जाणं गरजेचं होतं राज्यसेवेचा, त्याला आपण चॅलेंज करू शकत नाही. काही गोष्टींना खरंच आपण काहीच करू शकत नाही, तिथं आपल्याला ते निर्णय फक्त मान्य करावे लागतात. मग आपल्या हातात काय तर आपला अभ्यास शेवटपर्यंत टिकून धरणं. मग आपण आज त्याच्यावरती चर्चा करणार आहे. विद्यार्थ्यांचा जो प्रश्न होता की म्हणजे बरेच विद्यार्थ्यांचे मेसेज आले की सर आता आम्ही पुढं काय करू, तर घाबरायची गरज नाहीये. Combine Vision तुमच्या पाठीशी आहे. प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी तुमचं उत्तर तुम्हाला देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. बऱ्याच विद्यार्थ्यांचा पहिला मेसेज होता की आता आपली परीक्षा केव्हा, आता आपली केव्हा परीक्षा, ठीक आहे, आता गट ब केव्हा होणार, गट ब पूर्व. बघा शेवटी आयोग आहे, आयोगाचे जे नियम आहे, जे म्हणजे आयोगाचे जे निर्णय ते आपल्याला मान्यच करावे लागतात. त्या ठिकाणी आपण स्वतः काही प्रेडिक्ट करून किंवा काही करून आपण काहीच करू शकत नाही. मग ते निर्णय ते घेतील तेव्हा घेतील, परीक्षा केव्हा होईल तेव्हा होईल. सध्या असं वाटतं टेंटेटिव्ह की जर आयोगाने ही परीक्षा जर आयोगाने ही परीक्षा पुढे ढकलली आहे आणि जर आपल्या गट ब च्या ऐवजी राज्यसेवेचा पेपर होतोय राज्यसेवेचा, तर मला असं वाटतंय की गट क च्या ऐवजी आपला गट ब चा पेपर होऊ शकतो, आपला गट ब चा पेपर होऊ शकतो. मग तुम्ही आता टार्गेट काय ठेवलं पाहिजे की तुम्ही टार्गेट ठेवलं पाहिजे तीस नोव्हेंबर, म्हणजे तुम्हाला फक्त वीस दिवस एक्स्ट्रा भेटले. किती? फक्त वीस डेज, म्हणजे ट्वेंटी डेज फक्त तुमच्या अभ्यासात तुम्हाला एक्स्ट्रा भेटलेले. असं काही खूप जास्त वेळ भेटलेला नाहीये. सध्या तरी धरून चाला तुमचा पेपर तीस नोव्हेंबर म्हणजे त्या आठवड्यात पंचवीस ते तीस या दरम्यान होणार आहे. मग तो पेपर केव्हाही होऊ शकतो. आयोगाला रविवारीच पेपर घ्यायचा असं कुठलंही बंधन नाही बरं का, कारण की मागच्या मी अनुभवातून सांगतो आयोगाने ऑड डेला सुद्धा पेपर घेतलेले, सो पेपर रविवारीच झाला पाहिजे असं काही नाही. तर तुम्हाला बघा, तुम्हाला आता आचारसंहिता पण लागणार आहे. बऱ्याच जणांचा बऱ्याच जणांनी इथं प्रश्न उपस्थित केला की सर आचारसंहिता लागणार आहे, आम्हाला तर काय वाटत नाही नोव्हेंबर मध्ये पेपर होईल. अरे बाबा, तुला वाटू ना वाटू, जर तू जर तू डिसेंबरची वाट बघत बसला, जर तू पुढच्या वर्षीची वाट बघत बसला तर खरंच सांग तू तुझ्या टार्गेट पर्यंत पोहोचणार आहेत का?
म्हणजे जर आपण जर स्वतःला असं सांगितलं की मी आता डिसेंबरमध्ये पेपर आहे किंवा जानेवारीत पेपर आहे, तर तुम्ही रिलॅक्स मोडला जाता. एक मोड आहे आपल्या स्पर्धा परीक्षामध्ये रिलॅक्स मोड. या मोडला जायला आपल्याला वेळच लागत नाही. तुम्ही लगेच रिलॅक्स मोडला जाणार, चिल, सकाळी संध्याकाळी चहा पाणी निवांत, मित्रांसोबत गप्पा, फिरणं इकडे तिकडे ह्या गोष्टी. आता दांडिया चालू आहे तर दांडियाला जाणार आणि पुढे दिवाळी आली तर फुल दिवाळीला आठवडाभर घरी जाणार. बघा मित्रांनो, ह्या गोष्टी सध्या तरी आपल्यासाठी संयुक्तिक नाही. आपला पेपर पुढे गेला आहे, आपला पेपर कॅन्सल झालेला नाहीये, आपली परीक्षा फक्त काही दिवसासाठी पुढे गेली आहे. कंबाईनची परीक्षा डायरेक्ट कॅन्सल नाही झालेली आहे. त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, एक ना एक दिवस पेपर होणार आहे. त्या दिवशी जर तुमचा आत्ता स्कोर पन्नास येत असेल ना, तर तो स्कोर साठ कसा पाडायचा याच्यावरती लक्ष द्या. जर तुमचा स्कोर साठ येत असेल तर त्याचे पासष्ट कसे करायचे याच्यावरती लक्ष द्या, आणि जर पासष्ट येत असेल तर त्याचे सत्तर कसे करायचे याच्यावरती लक्ष द्या. स्पर्धा भयंकर आहे. काही विद्यार्थ्यांना या गोष्टीचा आनंद झाला की सर पेपर पुढे गेला, आता मी अजून परीक्षेत माझे दहा मार्क कसे वाढवायचे याचा मी पूर्ण विचार करणार. मग बघा स्पर्धा ह्या लेवलला जाऊन पोहोचलेली आहे. मग आपण या ठिकाणी हा जो मोड आहे आपला, म्हणजे कुठला मोड आहे हा, हा रिलॅक्स मोड. कोणता मोड? हा जो रिलॅक्स मोड आहे या मोडवरती जायचं नाही. ठीक आहे, मग आपण कोणत्या मोडवरती जायचं? तर सध्या आपला मोड असणार आहे कन्सिस्टन्सी मोड. कोणता? तुमच्यात कन्सिस्टन्सी पाहिजे. तुमची जी कन्सिस्टन्सी ही शेवटपर्यंत टिकली पाहिजे, पेपरच्या दिवसापर्यंत हलायचं नाही. जो टाइम आहे आपला, जो आपण अभ्यासाचा टाइम ठरवलेला आहे त्या टाइमला अभ्यासाला जायचं, त्या टाइमात तुम्ही लायब्ररीत जायचं. ज्या टाइमात मी सांगितलेलं आहे तुम्हाला की तुम्ही टेस्ट पेपर सोडवली पाहिजे. आपल्या मेंटरशिपचे जेवढे विद्यार्थी आहे त्यांना सांगितलंय आपली टेस्ट सिरीज Combine Visionची की तुम्हाला त्यावेळी टेस्ट पेपर सोडवायचा आहे तर सोडवायचाच आहे, किंवा बाकीच्या क्लासेसचे पेपर असेल तरी सोडवायचाच आहे. जितकं जास्त आपलं त्या ठिकाणी आपण तयारी करणार, जितकी जास्त प्रॅक्टिस करणार. बघा ना, तुम्हाला प्रॅक्टिसला वेळ भेटला. एक साधं गुण गणित सांगतो तुम्हाला, गणित बुद्धिमत्तेला गणित बुद्धिमत्तेला आपल्यापैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क, आपले ऍव्हरेज मार्क असतात तेरा, दहा ते तेराच्या दरम्यान. अरे बाबा तुला वेळ भेटलाय ना, वेळ भेटलाय, मग तू हे मार्क पंधरा प्लस ने ना आणि तुझी जागा फिक्स कर. हे मार्क तू पंधरा प्लस घेऊन जा आणि तुझी जागा फिक्स कर. मग हे तू का करत नाहीये? तुला आरामाला वेळ दिलाय का आयोगाने? तर अजिबात नाही. ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. ठीक आहे, या ठिकाणी तुम्हाला वेळ जो दिलाय तो एका आपत्तीमुळे भेटलेला वेळ आहे. इथं याचं तुम्ही खुश होण्याचं किंवा तुम्ही गांगरून जाण्याची अजिबात गरज नाहीये. भविष्यात ह्या गोष्टींना तुम्हाला सामोरं जायचंय. आता समोरचं टार्गेट तुमचं टार्गेट होतं नऊ नोव्हेंबर, आता तेच टार्गेट थोडंसं वीस दिवसांनी शिफ्ट करून तुम्हाला किती करायचंय तर तीस नोव्हेंबर ठेवा टार्गेट समोर, डोळ्यासमोर.
आता काय होईल, माझं होईल का नाही, मी नेमकं बाबा रे हा पेपर तीस नोव्हेंबरलाच होईल का, की हा इलेक्शनमुळे हा पेपर पुढे जाईल. असे पण विद्यार्थ्यांचं चालू आहे की सर पेपर इलेक्शनमुळे पुढे जाईल. अरे तुला काय करायचंय, इलेक्शनमुळे पुढे जाईल, तीस नोव्हेंबरला नाही झाला तर अजून पुढचं टार्गेट ठेवू, अजून पुढच्या टार्गेटने अभ्यास करू. डिसेंबरला होऊ द्या, जानेवारीला होऊ द्या, फेब्रुवारीला होऊ द्या, मी प्रत्येक दिवशी माझे दोन दोन मार्क वाढवत जाणार. ही माझ्यासाठी सुवर्ण संधी आहे. हे हे जे पुढे गेलाय पेपर, ही ही काय कोणती कॅज्युअलिटी नाही, कॅलेमिटी नाही खूप मोठी. ही माझ्यासाठी सुवर्ण संधी आहे की पेपर पुढे गेलाय ना तर मी याचे मार्क कसे डबल करू माझे. म्हणजे पेपर कधी होईल याच्यामध्ये लायब्ररीच्या बाहेर चहा घेत गप्पा मारण्यापेक्षा तुम्ही करंट अफेअर वरती भर द्यायला चालू करा. तुम्ही गप्पा मारताना करंट अफेअर करा किंवा एकमेकाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. एखाद्याला हिस्ट्री अवघड जातो त्यांनी हिस्ट्रीवरती काम करा, एखाद्याला मॅथ रिझनिंग अवघड जातं त्यांनी त्याच्यावर करा, एखाद्याला करंट समजत नाही त्यांनी त्याच्यावर करा. या गोष्टी तुम्ही सोडून देता. तुम्हाला फक्त काय दिसतं की चला काय विषय नाहीये, आपण आता निवांत राहूया, ठीक आहे. मग या गोष्टी सोडून द्या, ठीक आहे. या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीये. इथे इथं आपल्याला काय, आपण काय करायला आलोय रे इथं, इथं आपण अभ्यास करायला आलोय की नाही, मग आपण या गोष्टी सोडून दिल्या पाहिजे की नाही, बरोबर आहे की नाही. मग आता आपल्याजवळ एकच पर्याय काय, की आपली कन्सिस्टन्सी टिकून ठेवणे, आपली कन्सिस्टन्सी टिकून ठेवणे. ओके, बघा आता प्रश्न एक एक पोरांचा जो प्रश्न होते ते प्रश्नांचं मी थोडंसं आपण काय करू, प्रश्न घेऊया की नेमकी पोरांचे काय प्रश्न होते. थोडंफार ग्रुपवरती ज्यावेळेस मी मेसेज टाकला त्यावेळेस विद्यार्थ्यांनी काही प्रश्न विचारले, त्यातले महत्वाचे प्रश्न की सर पेपर कधी होणार. तर पेपर आता तुम्ही धरून चाला टेंटेटिव्ह तीस नोव्हेंबरला तुमचा पेपर होईल असं धरून चाला. जर पुढे गेला तर ही सुवर्ण संधी मानून एकही दिवस न दवडता आपला स्कोर कशा पद्धतीने पासष्ट प्लस जाईल याच्यावरती भर द्यायचा, ठीक आहे. पण सध्याचं टार्गेट काय पाहिजे, तीस नोव्हेंबर. बघा शॉर्टकटचं टार्गेट ठेवा, लॉंग कटचं ठेवलं तर अभ्यास स्लो होणार, अभ्यास काय होणार तुमचा पूर्ण स्लो होणार, तुम्ही थंड होऊन जाणार. आपल्याला थंड व्हायचं नाही, कारण की स्पर्धा थंड आहे का, कितीतरी मिनिट जायला लागले ना, मग आपल्याला थंड व्हायचं नाही. मग पेपर कधी होणार याचं उत्तर काय आहे, तर आपल्यासाठी पेपरची तारीख आहे तीस नोव्हेंबर. किती तारीख आहे, तीस नोव्हेंबर. मग मी तीस नोव्हेंबरला टार्गेट ठेवून आता मी पेपर देणार, म्हणजे माझा अभ्यास तीस नोव्हेंबरच्या दृष्टीने पळणार. मग मी सांगितलेला टेस्ट सोडवणार. मेंटरशिपच्या मुलांना सांगतो तुमचे टार्गेट नऊ नोव्हेंबर पर्यंत पूर्ण होत आहे, तुमच्या सगळ्या चांगल्या रिव्हिजन होत आहे, आपण त्याला तीस नोव्हेंबर पर्यंत एक्सटेंड करू. आणि त्यानंतरही झालं तर तुम्हाला कसा अभ्यास करायचा हे सगळं सांगतो, घाबरायची गरज नाही. Combine Vision त्या ठिकाणी आपण सुरू केलं त्याचं कारणच असं होतं की विद्यार्थ्यांना ज्यावेळेस गरज लागणार एका मार्गदर्शनाची, तुम्ही भटकू नये, तुम्ही रिलॅक्स होऊ नये, या स्पर्धेत तुम्ही नेहमी पळत राहा यासाठी म्हणजे नाही का जो पळणारा घोडा आहे शर्यतीतला त्याला कायम चापकाचे फटके पडत राहिले पाहिजे.
तर ही Combine Vision तुमच्यासाठी असं समजून चाला की तुमच्यासाठी चापकाचे फटके, त्याचं कारण आहे की तुम्हाला त्या शर्यतीत आपल्याला जिंकाय जिंकवायचं आहे, आपल्याला काही करून जिंकायचं आहे. अरे आपले आई वडील घरी इतके कष्ट करता, त्यांना काय वाटतं रे का पोराचा पेपर पुढे गेलाय, पोरग टेन्शन घेईल. नक्कीच थोडासा लोड येतो. आज तुम्ही टेन्शन मध्ये जाणार, मी सांगतो. आज बऱ्याच जणांनी मला मेसेज केले, ते आज टेन्शन मध्ये आहे, उद्यापासून ती मेसेजची इंटेन्सिटी कमी होणार. का? कारण की ते काय होणार, त्यांचा एक मोड ऑन होणार, तो म्हणजे रिलॅक्स मोड. कोणत्या मोडवर जाणार ते? रिलॅक्स मोडवरती. मेंटरशिपच्या एकाही मुलाला रिलॅक्स होऊन देणार नाही. तुम्हाला रोज टार्गेट फॉलो करायचंय, रोज ते पूर्ण करण्याचा पुरेपूर प्रयत्न करायचा आहे. आपण आपले लेक्चर सुद्धा चालू असणार, अजून जोराने तयारी चालू करणार आपण, तुम्हाला अजून टार्गेट देणार, जेणेकरून तुमचा अभ्यास बरोबर त्या मोडला राहणार. तुम्हाला आजपर्यंत रस्त्यावरती ठेव म्हणजे एकदम बरोबर रस्त्यावरती ठेवलंय, इथून पुढे सुद्धा योग्य मार्गावरती ठेवायची जबाबदारी Combine Visionची आहे. आणि आपली जी Combine Vision family, जो आपला टेलिग्राम ग्रुप आहे, जर अजून तुम्ही जॉईन केला नसेल तर आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. तिथं प्रत्येक वेळेस ज्यावेळेस तुमची गाडी भटकणार, तुम्हाला गाडी तुमची बरोबर रुळावरती आणायचं काम केलेलं आहे. आपले जे सगळे मेंटर आहे ते खूप चांगल्या पद्धतीने सगळं त्या ठिकाणी तुम्हाला एका ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करून देण्याचा प्रयत्न करतात. तर ज्यांनी Combine Vision नावाचा चॅनल जॉईन केला नसेल आपला टेलिग्राम चॅनल, तर लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकतो, किंवा टेलिग्रामला तुम्ही Combine Vision जरी सर्च केलं तरी चालेल. आणि आपला जो युट्यूब चॅनल आहे, अशा ज्या ठिकाणी तुम्हाला गरज लागणार त्या ठिकाणी एक दीपस्तंभ म्हणून, एक आमचं कर्तव्य म्हणून आम्ही नेहमी तुमच्या पाठीशी उभं त्या ठिकाणी राहणार आहे. त्यामुळे हे सगळं चालू केलेलं आहे. आज विद्यार्थी संभ्रमात पडलाय, पण मी या स्पेस मधून गेलोय. तुम्हाला फक्त आजच्या दिवस वाईट वाटणार आहे, उद्यापासून तुम्ही रिलॅक्स मोडला जाणार आहे. हा मोड आयुष्यात कधीच नको यायला, हा मोड आयुष्यात कधीच नको यायला. मग काय पाहिजे रे मला? मला सातत्य पाहिजे. लक्षात ठेवा, काय पाहिजे? सातत्य पाहिजे. आता बऱ्याचशा गोष्टी म्हणजे तुम्हाला ट्रॅकवरती ठेवण्यासाठी तुम्हाला काय काय गरजेचं आहे, तुम्हाला काय वाटतं की Combine Vision तुमच्यासाठी करावं, तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला काय वाटतं की काय केलं पाहिजे, तुमच्या अभ्यासात अजून इम्प्रुव्हमेंट करायची, तर असे कुठले प्रश्न आहे तुमचे की ज्याचं उत्तर आम्ही आमच्या बाजूने देऊ शकतो, तर नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आपण प्रत्येक गोष्टीचं उत्तर देण्याचा पुरेपूर प्रयत्न करू, प्रत्येक कमेंटला तुम्हाला रिप्लाय करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू. आता बघा, इथं सगळ्यात महत्वाची गोष्ट, हा बघा आपलं युट्यूब चॅनल, आता हे टेलिग्राम आणि युट्यूब, आपलं युट्यूब आणि टेलिग्राम चॅनल जे आहे ते तुम्ही जर आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच व्हिडिओ जेव्हा जेव्हा गरज लागणार तेव्हा तेव्हा असेच व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार. ओके, आणि आपलं ऍप्लिकेशन आहे त्याच्यावरती आपले वेगवेगळे उपक्रम आहे, जसं की आता टेस्ट सिरीज चालू आहे जी पूर्ण आयोगाच्या पॅटर्नला धरून चालू आहे. तसंच आपली गुरुकुल मराठी बॅच आहे, गटकचे बरेचसे म्हणजे गटकचा पूर्ण पॅटर्नच आपल्या बॅचमधून टू the point copy झाला, तर तुम्ही मराठीची बॅच पण जॉईन करू शकता. तर आपलं ऍप्लिकेशन आहे, तुम्ही प्ले स्टोअरला जाऊ शकता, तिथं Combine Vision search केलं तर तुम्हाला येईल आणि लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहोत. आता महत्वाची गोष्ट बघा, काही सल्ला द्यायचा आहे मला तुम्हाला, तुम्ही गहाळ राहू नका. सगळ्यात महत्वाचं काय आहे, गहाळ राहू नका. जर तुम्ही गहाळ राहणार तर तुमचा पुरेपूर कार्यक्रम होणार. त्यामुळं तुम्ही अजिबात गहाळ राहू नका की बाबा पेपर खूप लांब आहे, आयोग आठ दिवस देईल तुम्हाला आणि पेपरची तारीख टाकून देईल, त्यांना काही घेणं नाही. तुमचा अभ्यास ऑलरेडी झालेला आहे, ते म्हणतील नऊ नोव्हेंबरला आम्ही सांगितलं होतं, हे तर तुम्हाला आम्ही बोनस दिलेला आहे. ठीक आहे, त्यामुळं गहाळ राहू नका. दुसरी महत्वाची गोष्ट, आपलं जे टेस्ट सिरीज ज्यांनी जॉईन केलेली आहे त्यांनी घाबरू नका. आपल्या टेस्ट सिरीजचं नियोजन परीक्षेला समोर ठेवूनच करूया. ठीक आहे, त्याच्यामध्ये टाइम टेबलमध्ये थोडंफार मागे पुढे करायला लागलं तर आपण तिथेही करू, तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही. दिलेल्या फक्त व्यवस्थित जे सगळे आपण इन्स्ट्रक्शन देतो ते व्यवस्थित फॉलो करायचे. आता लक्षात घ्या, ही ही जी एक्झाम आहे ही पुढे गेली ना तर ही सेकंड चान्स आहे तुमच्यासाठी. सेकंड चान्स ही काय तर सेकंड चान्स आहे. जेवढे तुम्हाला दिवस भेटले हा तुमच्यासाठी दुसरा ऑप्शन आहे, हा तुमच्यासाठी दुसरा पर्याय उपलब्ध झालाय, सेकंड चान्स आहे. पर्याय म्हणजे काय, परीक्षा बदलायची का नाही? तुला पंचावन्न मार्क येत होते फक्त, तुला आता येणार, तू जर चांगला अभ्यास केला तर तू पासष्ट मार्क पाडू शकतोस. तुला पासष्ट येत असेल तू सत्तर पर्यंत जाऊ शकतोस. बघा, आपल्याला ती रेंज सोडायची, त्यामुळे आता वेळ आहे तर आता तुटून पडा. आता लायब्ररी हळूहळू कमी व्हायला लागेल, पोरांची गर्दी थोडी थोडी कमी व्हायला लागेल. तर तुम्ही काय करायचं, आपण त्या स्पर्धेत पुढे जायचंय ना, मला त्या लिस्टमध्ये वरती यायचंय ना, तर मी त्या ठिकाणी जाणार, मी रोज लायब्ररीत जाणार, मी रोज अभ्यास करणार. हा तुमचा निर्धार पाहिजे. हे हे तुमचं म्हणजे निश्चय पाहिजे, तुमचं डिटर्मिनेशन पाहिजे स्वतःसोबत की नाही बाबा मी करणार, मी करून दाखवणार. आणि जर तुम्हाला एक वास्तव सांगतो स्पर्धा परीक्षेचं, इथं खूप जण येतात, इथं खूप जण येतात अभ्यासाला. प्रत्येक जण स्वप्न बघतो अधिकारी व्हायचं, प्रत्येक जणाला वाटतं की मी इथं आलोय तर मी शंभर टक्के पोस्ट घेऊन जाईल. लेकरांनो, ही गोष्ट एवढी सोपी नाहीये. जर पेपर पुढे गेला आणि तू जर आता दांडिया खेळायला खेळायला गेला असेल किंवा जर तू दिवाळीच्या सुट्ट्यांचं नियोजन लावित असशील तर ती परीक्षा तुझ्यासाठी नाहीये. तुझ्यासाठी दुसऱ्या परीक्षा असतील, परंतु ही नाहीये. ही घोड्याची रेस आहे. इथं तू एकदा जिंकला तुझं नाव होणार, परंतु इथं जर तू हळूहळू पळत राहिला तर ती केवळ पण संपणार नाही तुझ्या आयुष्यात. त्यामुळे शब्द कडू वाटत असतील तर मला माफ कर, परंतु रियालिटी सांगणं गरजेचं आहे. एकदा आई वडिलांकडे बघ, परीक्षा पुढे गेली दोन दिवस घरी जाऊन बघ, पावसाळ्यात काय हाल होत आहे, तुझं घर गळतंय, तुला समजत नाहीये, तुझ्या घरी जायला नीट वाट सुद्धा नाहीये, या सगळ्या गोष्टी होत आहे तुझ्यासोबत. तुला या प्रत्येक गोष्टीला बदलायचं आहे. तुझ्या प्रत्येक म्हणजे तुझ्या म्हणजे आपण म्हणतो ना आई बापाचे जे ठिग म्हणजे आई बापाचे जे कपडे फाटलेले राहते त्याच्यावरती ठिगळ तुला लावायचंय, तर याच्यासाठी तुला अभ्यास करावा लागणार. आणि एसीच्या आणि अभ्यास करायला तुला काय रानावनात नाही जायचंय, तुला पावसा पाण्यात नाही जायचं. एसी असलेल्या, फॅन असलेल्या, कुशनची खुर्ची असलेल्या लॅबमध्ये बसून अभ्यास करायचा आहे. तितकं जर तू करू शकत नसतील तर एमपीएससी तुझ्यासाठी नाहीये. थोडंसं वास्तववादी बोलतो, बाकी तुम्हाला वाईट वाटलं असेल तर मनापासून माफी मागतो. ठीक आहे, पुढं पुढची गोष्ट, मी स्वतःला तुमच्यासारखा समजतो रे. माझं एक साधं मत आहे की जर तुम्हाला करायची एखादी गोष्ट तर ती पूर्ण फोकसली करा. मला प्रत्येक मला प्रत्येक विद्यार्थ्याबद्दल अशी एकदम हळहळ वाटते. त्याचं कारण असं आहे की खूप त्रासातून, म्हणजे तुमचे आई वडील ना खूप प्रयत्न करून लोकांचे टोमणे वगैरे सहन करून ते सगळं टॉलरेट करत असतात दिवसेंदिवस. तर एक एक दिवस मोजत चाला. आता जर हे दोन वीस दिवस भेटले ना तर टार्गेट ठेवा की माझ्या दहा मार्क वाढले पाहिजे. मी ऍटलिस्ट या वीस दिवसात, या एका महिन्यात मी चार ते पाच टेस्ट पेपर एकदम प्रॉपर करून ठेवल. मी पाच पेपरचं अनालिसिस एकदम प्रॉपर करून ठेवल. तुम्हाला जर आता असं वाटत असेल की डी डिमोटिवेट वाटत असेल, मागच्या पाच वर्षाचे पेपर घ्या, मागच्या पाच वर्षाचे पेपर घ्या, काढा लिहून सगळं व्यवस्थित की कोणत्या चॅप्टरवरती किती प्रश्न आले, असा चार्ट बनवा की बाबा अर्थशास्त्र त्याचं अमुक अमुक चॅप्टर त्याच्यावरती पाच वर्षात किती प्रश्न आले, गणित बुद्धिमत्ता त्याचं पाच वर्षात कोणकोणत्या पॅटर्नवरती प्रश्न आले. मग माझे हे सगळं चौकट जी आहे, या अभ्यासाची चौकट माझी पूर्ण आहे का? स्वतःला प्रश्न विचारायचे, उत्तर कळतं तुम्हाला, आपल्याला आपली लायकी कळते, मग आपण गुपचूप अभ्यासाला बसतो. तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहे या तुम्हाला सांगण्यामागं कारण आहे की तुमचा मोठा भाऊ म्हणून, किंवा तुम्ही जर माझ्यापेक्षा मोठे असाल तर तुमचा लहान भाऊ म्हणून ही कळकळीची तुम्हाला विनंती करतो की आता फ्लो तुटून देऊ नका. आज व्हिडिओ टाकायचं एकमेव कारण आहे की रिलॅक्स झालेले पोरं बघितले मी बाहेर आणि इथं आलो आणि लगेच म्हटलं की नाही, मला एक व्हिडिओ बनवायचा आहे आणि त्या ठिकाणी पोरांना सावध करायचं आहे की हे तुमच्यासाठी, हे जरी परीक्षा पुढे गेली आहे, थोडंसं रिलॅक्स वाटत असेल तर हे आपल्यासाठी थोडंसं संकटच आहे, ठीक आहे, कंबाईनसाठी. त्यामुळे लक्षात घ्या, आपल्याला पूर्ण ताकदीनं पेपर द्यायचा आहे आणि आपल्याला ह्या पेपरमध्ये जिंकायचंय. आता पुढे काय याचं म्हणणं, याचं उत्तर एकच आहे. आता पुढे कायचं उत्तर देतो मी तुम्हाला. आता पुढे एकच, तुझं सातत्य आणि तुझ्यावर, तुझ्या स्वतःवरती पेशन्स किती तुझं. दोन गोष्टी लक्षात घे, सातत्य आणि पेशन्स या दोन गोष्टीची परीक्षा आहे तुझी आता. पेशन्स, मित्र म्हणाल तुला, पे मित्र तुला म्हणू शकतो की चल आठ दिवस गावाला जाऊन येऊ, चल पिक्चरला जाऊन येऊ, रोज म्हणू शकतो चार टाइम चहाला जाऊन येऊ. तर तुझं पेशन्स किती महत्वाचं आहे ते, आणि तुझं सातत्य. तुला आळस येऊ शकतो, तुला बोर होऊ शकतं, तुला एखाद्याची आठवण येऊ शकते, परंतु हे हे सातत्य कायम आठव, हे सातत्य कायम आठव, घरच्यांना कायम आठवतो, ठीक आहे. तुझ्या घरचे कधी विसरता का रे? रानावनात जायचं विसरता कधी? अजिबात नाही विसरत. तुझे वडील जॉबला असेल, विसरता कधी जॉबला जायचं? नाही. त्यांच्या वागण्यात सातत्य आहे, ठीक आहे. तसंच आपल्या वागण्यातही सातत्य ठेवा. तुमच्यामध्ये जी चिकाटी आहे तिला एक दिवस नक्की यश येणार. फक्त त्यासाठी काय करावं लागेल रे, त्यासाठी आपल्याला पूर्ण ताकद लावून अभ्यास करावा लागेल, ठीक आहे. अजून आता अजून एक थोडासा एक मुद्दा मांडतो बघा. आता दोन हा पेपर पुढे गेल्यानंतर दोन गोष्टी होतात. एक असतं स्पर्धा परीक्षा तयारी करणारे जुनी मुलं, आणि एक ग्रुप असतो नवीन मुलं, नवीन हा याचा पेपर पुढे गेल्यानंतर याचा सगळ्यात जास्त तोटा होतो यांना, जुन्या मुलांना. का तोटा होतो यांना? कारण की यांचा अभ्यास झालेला असतो, परंतु यांचा पेपर पुढे गेला की हे निवांत होता. हे अनुभवी असतात ना, यांना ज्यांना तीन प्लस इयर झाले, थ्री प्लस इयर, हे झाले जुनी मुलं. आणि एक ते तीन वर्ष ज्यांना झाले, म्हणजे झिरो ते तीन वर्ष जे असतात तर ते कोण असतात? नवी मुलं, नाही का? ज्यांना तीन प्लस होता ते जुनी, आणि जे तीनच्या आत असतात ते कोण असतात? नवीन मुलं. इथं जुन्या मुलांना तोटा आहे, त्यामुळे तुम्ही सावध राहा, जुन्या मुलांनी सावध राहा. आणि नवीन मुलांना एक एक ऍडव्हान्टेज असतो की तुम्ही आता तुमचे मार्क्स वाढू शकता, तुम्ही तुमच्या राहिलेल्या गोष्टी पूर्ण करू शकता, तुम्हाला तुम्ही ताकद लावू शकता. तुम्हाला जे भीती वाटत होती आता परीक्षेची, ती भीती तुम्हाला कमी वाटणार ज्यावेळेस पुढच्या वेळेस पेपर होणार. का? कारण की तुम्ही राहिलेला बॅकलॉग आता भरू शकता. ठीक आहे. आणि तुम्ही तयारी व्यवस्थित करा. Combine Vision तुमच्या नेहमी पाठीशी आहे. आपला टेलिग्राम चॅनल पण आहे, युट्यूब चॅनल पण आहे, आपलं ऍप्लिकेशन पण आहे, आणि आपला प्रत्येक उपक्रम हा विद्यार्थी हिताचाच आहे. ओके. आता अजून हा पुढे गेल्यानंतर, परीक्षा पुढे गेल्यानंतर अजून एक दोन तीन जे प्रश्न विचारले होते पोरांनी, तर पुढे किती जाऊ द्या तुमची सर परीक्षा पुढे गेली तर आम्ही काय करू? तुम्ही परीक्षा किती पुढे जाऊ द्या, Combine Visionचं मार्गदर्शन तुमच्या नेहमी सोबत असणार आहे. ओके, प्रॅक्टिसमध्ये राहा, तसंच टेस्ट पेपर सोडवत चाला, नाहीतर तुम्ही मागे पडणार शंभर टक्के. तुम्ही टेस्ट पेपर सोडवत चालले तर तुम्हाला कमी मार्क आले तर तुम्हाला लगेच समजेल की यार नाही, मला इथे रिव्हिजन करायची होती. ठीक आहे. आता ठीक आहे, बाकीचं काही नाही, असंच टिकून राहा अभ्यासामध्ये. जो टिंक आता या ठिकाणी जो टिकेल तो जिंकेल, हे माझं शब्द नेहमी लक्षात ठेवा. आणि जर तुम्हाला खरंच मोटिवेशनची गरज असेल तर तुम्ही, मी सांगतो ना, आमचे व्हिडिओ बघू नका सिलेक्ट झालेल्यांचे. तुम्हाला जर खरंच मोटिवेशनची गरज असेल तर एकटा घरी जायचं, आई बापाचा पूर्ण दिनचर्या बघायची की बाप सकाळी उठतो, किती काम करतो, वय काय त्याचं, आईचं वय काय, किती काम करते, आणि त्यांच्यासारखं काम फक्त एक दिवस करून बघायचं, काय होतं ते सांगायचं. ठीक आहे, हे तुमचं आजचं मोटिवेशन फक्त ठेवा. आता बघा, तुम्हाला आतापर्यंत ज्या गोष्टी सांगितल्या त्या गोष्टी व्यवस्थित लक्षात ठेवा लेकरांनो. इतकं तळतळीनं सांगायचं एकमेव कारण असं आहे की आम्ही ह्या फेजमधून गेलोय, बऱ्याचदा तोटाही झालेला आहे आणि हा तोटा तुमच्यासारख्याला होऊ नये, घरी गोरगरिबाच्या लेकरांना होऊ नये असं मनापासून वाटतं. याच्यात काही स्वार्थ नाही, काही नाही. आजचा व्हिडिओ बनवण्यामागे एकच कारण होतं की तुम्ही म्हणजे तुम्ही स्वतः त्या ठिकाणी काय केलं पाहिजे रे, तर अभ्यास केला पाहिजे, आता थांबलं नाही पाहिजे, कारण की थोडेच दिवस परीक्षा पुढे जाणार आहे आणि जास्त जरी गेली तरी Combine Vision तुमच्या सोबत आहे. तुम्हाला सगळं सांगतो कसं करायचं, काय करायचं, सगळं नियोजन लावतो, फक्त लोड घेऊ नका. काय तुमचे प्रश्न असेल, आपला आपण जी लिंक आहे आता डिस्क्रिप्शन मध्ये टाकूया, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथं माझा आयडी आहे, तुम्ही डायरेक्ट मेसेज करा, प्रत्येकाला रिप्लाय देण्यात येईल. ओके, आता आजच्यासाठी इथं थांबूया. जर माझ्याकडून काही चुकीचे शब्द गेले असतील किंवा जास्त बोलून गेलो असेल भावनेच्या भरात तर मला माफ करा, परंतु जे बोललो ते वास्तव होतं हे सुद्धा लक्षात ठेवा आणि आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.